नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
भारतीय बौद्ध महासभा संग्रामपूर तालुका अध्यक्षपदी अमोल खंडेराव पातुर्डा यांची निवड. यावेळी बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष के के शेगोकार, राज्याचे संघटक भीमराव तायडे, जिल्ह्याचे उपाध्यक्ष के एम हेलोडे, जिल्हा संस्कार सचिव सुरेश गवांदे व संग्रामपूर तालुक्याचे माजी अध्यक्ष भाऊराव गवांदे, पांडुरंग भारसाकडे व संग्रामपूर तालुक्यातील धम्म उपासक उपस्थित होते. यावेळी सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते तथागतांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले व त्रिशरण पंचशील घेऊन कार्याला सुरुवात करण्यात आली. यामध्ये सर्वप्रथम माजी तालुका अध्यक्ष यांच्याकडून पाच वर्षाचा हिशोब घेण्यात आला व त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यामध्ये भारतीय बौद्ध महासभा संग्रामपूर तालुका अध्यक्षपदी बोधाचार्य अमोल खंडेराव पातुर्डा यांची निवड करण्यात आली असून संघटकपदी मिलिंद कैलास वानखडे कोदरी यांची निवड करण्यात आली व कोषाध्यक्षपदी निलेश लहासे बावनबीर यांची निवड करण्यात आली असून बाकीचे पद अशा प्रकारे आहेत. उदयभान दांडगे उपाध्यक्ष संस्कार, मिलिंद वानखडे उपाध्यक्ष पर्यटन व प्रसारमाध्यम, रत्नदीप खंडेराव उपाध्यक्ष संरक्षण, राहुल नितोने कार्यालयीन सचिव, नारायण वानखडे सचिव संस्कार, बाबूलाल वानखडे सचिव संस्कार, देवीदास आटकर सचिव प्रचार व पर्यटन, आकाश वानखडे संरक्षण व एम एम डी, अजय भिकाजी वानखडे संघटक, रमेश ओंकार इंगळे संघटक, भीमराव बोरकर संघटक, संजय वानखडे संघटक, गौतम इंगळे संघटक, सुमित दामधर संघटक अशाप्रमाणे संग्रामपूर तालुका कार्यकारिणीची निवड जाहीर करण्यात आली. या निवडणुकीमध्ये एकूण वीस पदभार असून सतरा लोकांची निवड करण्यात आली असून तीन जागा रिक्त आहेत. यात संग्रामपूर तालुक्यामध्ये नवीन चेहरा मिळाल्याने आंबेडकरी अनुयायांमध्ये आनंदाची लाट पाहण्यास मिळत आहे. गर्जना मराठी न्यूजकरिता उदयभान दांडगे, संग्रामपूर.
The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेची बुलढाणा जिल्हा उत्तरच्या अंतर्गत संग्राम तालुक्याची आज अ, कार्यकारिणी गठीत करण्यात आलेली आहे, म्हणजे कार्यकारिणीचं पुनर्गठन करण्यात आलेलं आहे. आणि या पुनर्गठन कार्यकारिणीच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित झालो. माझ्यासोबत जिल्ह्याचे अध्यक्ष के के शेगोकार होते, के एम हेलोडे उपाध्यक्ष आणि सुरेश गवांदे हे संघटक होते. त्याचबरोबर या तालुक्याचे प्रभारी अर्थात जिल्हा संघटक हे भाऊराव गवांदे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. आजची कार्यकारिणी ही बरखास्त करण्यात आली आणि नवीन कार्यकारिणीची प्रक्रिया या ठिकाणी पार पडलेली आहे. आम्ही जी निवड समिती या ठिकाणी आलो होतो, त्या निवड समितीनं सर्वांचे अर्ज या ठिकाणी भरून घेतलेले होते आणि त्या अर्जामध्ये त्यांनी नमूद केल्याप्रमाणे त्यांची माहिती आणि त्यांनी आतापर्यंतचं केलेलं कार्य असं काही लोकांच्या मुलाखतीसुद्धा घेण्यात आलेल्या होत्या. आणि ह्या मुलाखतीमधून जे या निवड समितीला आढळलं की कोण कार्य करणारा आहे आणि कशा प्रकारची धम्म चळवळ ही गतिमान करू शकतो, अशा कार्यकारिणीची निवड होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्या दृष्टिकोनातून विचार करता आम्ही जवळपास वीस लोकांची कार्यकारिणी जी निवडायची असते त्याच्यापैकी सतरा पदं या ठिकाणी भरलेले आहेत. अनेक गावचे लोकांनी तीन तीन चार चार फॉर्म भरले, त्याच्यामुळे त्यांना न्याय देऊ शकलो नाही. परंतु तालुक्याच्या पुढच्या बैठकीमध्ये जे या गावची लोक या ठिकाणी उपस्थित झाले नाही आहेत त्यांची पदं या ठिकाणी त्या तीन जागेवर भरण्यात येतील. एवढंच नव्हे तर ही जी सतरा लोकांची कार्यकारिणी आहे यांना सुद्धा आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत की आपण ताबडतोब तालुक्याची बैठक घ्यावी आणि उरलेली पदं त्या ठिकाणी भरण्यात यावी. आम्ही निवड समितीनं या ठिकाणी तीन पदं जे महत्त्वाची असतात, अध्यक्ष, सरचिटणीस आणि कोषाध्यक्ष तालुक्यांचे भरलेले आहेत, कारण त्यांच्यावरच हा अधिकचा भार असतो. पूर्ण तालुक्यांना त्यांना सांभाळून घ्यावं लागते. तर असे तालुक्याचे अध्यक्ष अमोल खंडेराव हे या ठिकाणी अध्यक्ष म्हणून त्यांना निवडलेले आहेत. दुसरे सरचिटणीस जे आहेत ते मिलिंद वानखडे यांना सरचिटणीस पद देण्यात आलेलं आहे आणि नितीन लहासे यांना कोषाध्यक्ष पद या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आणि उर्वरित बाकीचे चौदा हे उपाध्यक्ष आहेत, त्यांचे सचिव आहेत आणि संघटक आहेत. अशा प्रकारे सतरा लोकांची कार्यकारिणी या ठिकाणी निवडण्यात आलेली आहे. जिल्ह्याशी एक चांगल्या प्रकारचं सहकार्य या कार्यकारिणीच्या माध्यमातून राहील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेली आहे. अध्यक्ष सरचिटणीस आणि कोषाध्यक्ष यांच्या बोलण्यातूनही ते जाणवलेलं आहे. यापुढे वेळोवेळी या तालुक्यावर लक्ष जिल्हा ठेवेल हे निश्चितच याची या ठिकाणी या निमित्तानं खात्री देतो. जय भीम.
गर्जना मराठी न्यूज करिता उदयभान दांडगे, संग्रामपूर.